चला, गणपती बाप्पा मोरया. आणि आज आपण चालू करत आहोत ही आपली छोटूशी बॉटल, जी मोठी बॉटल सगळ्यांना घेता आली नाही, ती बॉटल आपल्याला आता अगदी कमी दरामध्ये मिळत आहे. 13 क्रिस्टल यामध्ये आपण घातलेले आहेत. आपल्या आयुष्यातली 13 दुःख ही बॉटल कमी करू शकते. आणि बॉटल आहे ही आगळी वेगळी की तुम्हाला डायरेक्ट क्रिस्टलमधलं पाणी आता पिता येणार आहे. तर सेवन चक्रा तर यामध्ये आहे, तर सेवन चक्रा तर आपले या पाण्यानं जागृत होणारच आहेत, पण त्याबरोबर आयुष्यातले 13 प्रॉब्लेम सुटण्यासाठी त्यावर दिले आहेत मी छान छान एंजल नंबर, की ज्या एंजल नंबरवर तुम्ही सगळ्यात जास्त विश्वास करता आणि सगळ्यात जास्त प्रेम करता, असे एंजल नंबर या आपल्या छोट्याशा बॉटलवर आहेत. यावर सुद्धा माझा फोटो लागणार आहे, तो तुम्ही नंतर बघाल. पण हे बघा, या ठिकाणी असे सेवन चक्र आपण तयार केलेले आहेत सेवन कलरचे आणि आतमध्ये आहेत 13 क्रिस्टल. तर पाणी डायरेक्ट क्रिस्टलमध्ये जातं आणि मग ते पाणी तुम्हाला प्यायचं आहे, त्याला अफर्मेशन द्यायचे आहे. त्यामुळं तुमची दुःख, दारिद्र्य, कष्ट, व्याधी, आरोग्य सर्व काही सुरळीत होणार आहे. त्यामुळं या बॉटलला आपण एंजल मॅजिक बॉटल हेच नाव परत एकदा देत आहोत, पण फक्त आकारानं लहान आणि सगळ्यांना परवडेल अशी ही बॉटल आपण तयार केलेली आहे. तर ह्याच्यावर नंबर आहेत आपले मनीसाठी, की बाबा तुम्हाला किती पैसा मिळेल त्यासाठीचे नंबर याच्यावर घातले, तुमच्या आरोग्यासाठीचे नंबर आहेत, शिक्षणासाठी आहे, नोकरीसाठी आहे, सर्व काही एंजल नंबर घालून त्याला पूर्णपणे आपण हे केलेली आहे. तर या प्रकारे बॉटल ठेवली आपण की त्यात क्रिस्टलमध्ये पाणी जातं आणि सरळ बॉटल केली की पाणी सगळं परत आपल्याला बॉटलमध्ये प्यायला मिळतं. त्यामुळं क्रिस्टलशी खूप जवळचा संबंध येतो त्या बॉटलचा आणि आपल्या आयुष्यातली स्वप्न पूर्ण होतात. तर चला, आज बुकिंग करायचं आहे तर गणपती बाप्पाच्या दिवशी तुम्हाला बॉटलवर काही ना काहीतरी ऑफर ही तर जरूरच मिळणार आहे, पण जे बॉटल घेईल त्यालाच कळेल की ऑफर काय आहे ते. तर चला, वरती दिलेल्या नंबरवरती किंमत विचारा मला. आणि हे बघा, इथं मी त्याच्यावर अफर्मेशनसुद्धा काही तुम्हाला दिलेले आहेत, कमी मनी कम्स टू मी किंवा बी हेल्थ वगैरे अशा अफर्मेशनसुद्धा दिलेले आहेत, एंजल नंबर्स दिलेले आहेत. अशी अफलातून सुंदर बॉटल घेऊन मी आली आहे तुमच्यासाठी खास एकदम कमी रेंजमध्ये आता, तर सर्वांना घेता येईल अशी ही बॉटल आपण सुरुवात करत आहोत आजपासून. आपल्या छोटीशी आशाची ही दुसरी बॉटल कुणाकुणाला किती आवडली त्यांनी सगळ्यांनी छान छान कमेंट करा. तुम्हाला जर बुकिंग करायचं असेल तर वरती दिलेल्या नंबरवरती बुकिंग करा. लवकरात लवकर बॉटल तुमच्यापर्यंत पोहोचेल. फक्त पहिल्या 50 बुकिंग करणाऱ्यांना काहीतरी गिफ्ट याच्यावर सुंदरपैकी देणार आहे, त्यामुळं त्वरा करा की आपला नंबर पहिल्या 50मध्ये लागावा, म्हणजे ताईचं छान छान गिफ्ट पण तुमच्यापर्यंत येईल किंवा बाप्पा मोरयाचा हा प्रसाद समजा की या दिवशी तुम्ही बॉटल बुक करत आहात. तर एवढी सुंदर बॉटल कुणाकुणाला आवडली, कशी दिसत आहे, कशी वाटत आहे, या सगळ्या संदर्भातल्या छान छान कमेंट करा. हे बघा, या पद्धतीनं क्रिस्टलमधलं सगळं पाणी वर येतं आणि 13 क्रिस्टलशी निगडीत आलेलं हे पाणी म्हणजे वॉटर थेरपीनं जे काही सिद्ध होतं हे सगळं तुम्हाला आयुष्यामध्ये मिळू शकतं फक्त घोटभर पाण्यामुळं. तर अशी ही चमत्कारिक बॉटल आपल्याला हवी असेल तर आपल्या छोटीशी आशाच्या नंबरवरती पटापट बुकिंग करायचं आहे. बुकिंग नंबरवरती दिलेला आहे, मला प्राईज विचारा आणि पटाकन बुकिंग करा. वरच्या नंबरवर स्टेटसला प्राईज पण सांगितलेली आहे, तर डायरेक्ट प्राईज सांगितलेली आहे, तर पे करा, स्क्रीनशॉट पाठवा आणि आपला पहिल्या 50 नंबरचं आपल्याला जे गिफ्ट फ्री मिळणार आहे त्याचा आनंद घ्या. तर चला, कोणाकोणाला बॉटल आवडली असेल त्या सगळ्यांनी बुक करा. टाटा, बाय बाय, गणपती बाप्पा मोरया.